आता मी आहे संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र वानखडे यांच्याकडे. राजेंद्र वानखडे हे तब्बल पाच ते दहा वर्षापासून या संग्रामपूर तालुक्या काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये पक्षाचं काम त्यांच्या तालुक्यामध्ये संघटनात्मकदृष्ट्या अत्यंत चांगलं असताना या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांच्या उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार ही धुरासुद्धा राजेंद्र वानखडे यांच्याकडे होती. मी राजू तुम्हाला असं विचारतो की या झालेल्या निवडणुकीमध्ये नेमका तुमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं भवितव्य कसं राहील?
हे बघा, मागच्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी महायुतीचा खासदार आहे, परंतु याच्यामध्ये दोन फॅक्टर अतिशय महत्त्वाचे ठरले.
बरोबर.
ते म्हणजे केंद्र सरकारची म्हणजे फ म्हणजे फ जनतेची चालत असलेली फसवणूक आणि त्याच्यामुळे त्याच्यापासून दूर गेलेला शेतकरी वर्ग असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, विद्यार्थी वर्ग असेल, ह्या हे सर्व जे घटक आहेत हे घटक भाजप शासित सरकारपासून दूर गेलेल्याचा फायदा एक.
बरोबर. बरोबर.
दुसरा फायदा असा झाला की जनतेमध्ये जे विद्यमान खासदार होते त्यांच्याबद्दल एक रोष होता किंवा त्यांनी ते आमच्या सुखदुःखात आले नाही, त्यांचा संपर्क कमी झाला. आणि आणि तिसरा फॅक्टर असा झाला की महाविकास आघाडीकडून जो उमेदवार दिला गेला तो जिल्हा परिषदचा माजी बांधकाम सभापती आणि जिल्हा परिषदचे ते माजी अध्यक्ष होते.
Yes yes yes
आणि त्यांचा जिल्ह्याभरात असलेला पूर्वीचा संपर्क, एक प्राध्यापक माणूस आणि त्याच्यापासून लोकांना असलेली अपेक्षा हे त्यांच्या बाजूनं मिळालेलं एक त्यांना एक सकारात्मक पाऊल म्हणजे बाजू आहे.
हो, बरोबर, बाजू आहे बरोबर.
तर आणि ह्या हे जे फॅक्टर आहेत हे आम्हाला जाणवले. दुसरा विषय असा की ज्यावेळेस आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांचे पदाधिकारी ज्यावेळेस आम्ही म्हणजे खांद्याला खांदा लावून आम्ही मतदारापर्यंत पोहोचलो, त्यामध्ये मतदारांमध्ये कमालीची म्हणजे सुस्तता दिसली.
बरं.
म्हणजे इंटरेस्टेड वाटत नव्हतं.
बरं.
हे त्याच वेळेस होते की ज्यावेळेस जनता ही सरकार विरो सरकार म्हणजे सत्तारूढ पक्षाच्या विरोधात आहे आणि त्यांच्याबद्दल नाराजी आहे.
सत्तारूढ सत्तारूढ पक्षाच्या विरुद्ध. बरं.
आणि त्या ते नाराजी आणि काँग्रेस पक्षाने जाहीर केलेला मॅनिफेस्टो शेतकऱ्यांसाठी असो, बेरोजगारांसाठी असो, तरुणांसाठी असो, महिलांसाठी असो, हा याच्यावर विश्वास हा जनतेचा बसला.
बरं. तरुणां बरोबर.
आणि आम्हाला मतदान काळामध्ये आणि मतदारांपोहोचांपर्यंत आम्हाला सकारात्मक बाजू दिसली म मतदारांची.
बरोबर. हं, हं, हं.
आणि दुसरा विषय असा एक अजून महत्त्वाचा असा ठरला की संग्रामपूर तालुक्यामध्ये आम्ही एक महिन्यापूर्वीच जनसंवाद यात्रा काढली.
बरं. हो हो.
जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही लोकांशी संपर्क साधला, लोकांच्या मा समस्या जाणून घेतल्या आणि त्यावेळेसच आम्हाला समजलं की पूर्वीचा बालेकिल्ला, काँग्रेसचा बालेकिल्लेला किल्ला असला असलेला हा मतदारसंघ जळगाव जामोद मतदारसंघामध्ये काँग्रेसचं खूप मोठं मताधिक्य आहे या ठिकाणी.
बरं. हं, हं, हं. हं. बरोबर. बरोबर.
आणि निश्चितच यावेळेस मतदार आमच्या बाजूला राहील अशी आम्हाला अपेक्षा होती आणि त्या पद्धतीने मतदान या ठिकाणी झालं.
निश्चितच तुमच्यासाठी असलेले उमेदवार प्राध्यापक खेडेकर यांचा सर्वदूर परिचय होताच आणि बऱ्याच दिवसापासून लोक जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील किंवा पक्षांतर्गत जे काही असेल त्याच्यामध्ये हे होता आणि नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी भेटी भेटावीच यासाठी म्हणून उद्धव साहेब ठाकरे यांच्यासुद्धा दोन सभा झाल्या, घाटावर दोन सभा झाल्या, त्यामुळे सुद्धा एक वातावरण निर्मिती झाली. खामगावच्या सभेमध्ये तुमचे नेते मुकुल वासनिक यांचीसुद्धा मोठी सभा झाली, त्याचा काय परिणाम दिसेल तुम्हाला?
तो अतिशय चांगला परिणाम या मतदारसंघासाठी आणि प्राध्यापक नरेंद्र खेडेकर निवडून येण्यासाठी खूप महत्त्वाचा फॅक्टर ही ती सभा ठरलेली आहे.
बरं.
कारण वासनिक साहेब हे बुलढाणा जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे आमचे नेते, आम्हाला ते सहा महिन्यातून एकदा एक मै एकदा जरी का भेटले तर आम्ही काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते चार्ज होतो आणि आम्ही एकदम म्हणजे घराच्या बाहेर पडून बिलकुल पक्षाच्या कामाला आम्ही लागतो.
हं, हं. हं. येस येस. हं. भिड भिडतो भिडतो हां.
आणि तीच एक महत्त्वाची बाजू काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी मुकुल वासनिकांच्या माध्यमातून झाली.
हं, हं, हं.
तीच बाजू शिवसेनेचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, उद्धव साहेबांच्या सभेमुळे निष्ठावंत शिवसेनेचे कार्यकर्ते, नेते नव्हे, नेते जरी समजा आज शिंदे साहेबांच्या शिवसेनेत जरी असले परंतु कार्यकर्ते हे उद्धव साहेबांच्या मागे असल्याचं आम्हाला या निवडणुकीमध्ये जाणवलं.
हां हां हां. हां. हं, हं. बरं. हां हां. निश्चित त्या खामगावच्या सभेमुळे प्रचंड असा प्रभाव आणि मतदार घरातून बाहेर निघाला आणि जो मतदार म्हणजे अशा परिस्थिती होता की काय निवडणूक काय याचं काही घेणं नाही, पण वासनिकांच्या आणि उद्धव साहेबांच्या सभेमुळे निश्चित मोठा परिणाम झाला, मोठी उपस्थितीसुद्धा होती.
बिलकुल बरोबर.
मध्यंतरी पंतप्रधानांनी कुठल्या तरी सभेमध्ये या देशातल्या काँग्रेसबद्दल आणि काँग्रेसच्या नेतृत्वाबद्दल असं शब्दप्रयोग केला होता की काँग्रेस हे मुस्लिमांच्या प्रती किंवा देशाची मालमत्ता जमा करून मुस्लिमांना वाटणार आहे की ज्यांचे जास्त लेकरं आहेत अशा लोकांना वाटणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये प्रचंड विरोधाची लाट दिसून आली. याचा परिणाम काय होईल तुमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला?
हे बघा, भारतीय समाज हा आता सुशिक्षित झालेला आहे, सुसंस्कृत आहे आणि भाजपाचे पंतप्रधान असो का इतर कोणतेही लीडर असो, त्यांचे दोन तीन विषयावर खूप म्हणजे भाष्य असतात.
हं, हं. हां,
एक तर म्हणजे नेहरू गांधी घराणे, दुसरं म्हणजे मुस्लिमांचं राजकारण, हिंदू हिंदू समाजाचं राजकारण.
बरोबर. हं, हं, हं.
आणि ह्या गोष्टी त्यांच्या ज्या सुरुवातीपासून झाल्या. आता कसं आहे की त्यांनी ते सत्तेमध्ये होते, त्यांनी विकासाच्या गोष्टी करायला पाहिजे.
हं, हं. बरोबर बरोबर.
त्यांनी हिंदू मुस्लिम, मुस्लिमांसाठी हे करणार, हिंदूसाठी ते करणार, ह्या गोष्टी म्हणजे आजच्या या मॉडर्न इंडियाच्या याच्यामध्ये ह्या गोष्टी मतदार पचवून घेणारे नाही आहेत.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे मतदारांनी ठरवलं की बा हे काही जरी म्हटलं आहे हां तरी हा यांचा निवडणूक जुमला आहे आणि त्यांना मतदार हे बळी पडले नाही.
हां हां. हं. बरोबर
कोणतीही मोदी लाट यावेळेस जाणवली नाही.
बरोबर. हं, हं, हं.
लोकांनी विकास विकास झाला पाहिजे, इथल्या तरुणाला रोजगार मिळाला पाहिजे.
हं.
आता आपण पाहतो की प्रत्येक गावामध्ये कितीतरी वीस ते तीसीच्या दरम्यानचे युवक हे अविवाहित आहेत.
हं, हं, हं. हं. हो.
त्याचं कारण एक आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये अजून कोणताही उद्योगधंदा की रोजगार उपलब्ध या सरकारने केलेला नाही.
हं. रोजगार. बरोबर आहे.
आणि जनतेमध्ये रोष आहे किंवा ज्या ठिकाणी कमिशन भेटते ते कामं हे करत आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे कमिशनखोर सरकार म्हणून केंद्र आणि राज्य सरकारची ख्याती झालेली आहे.
हं, हं. म्हणजे एकंदरीत पंतप्रधानांनी जे असं म्हटलं यावर्षी की अगली अगली बार चार सौ के पार, या चार सौ के पारबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
चारसो के पार असं जर म्हटलं तर कालच काल परवाच अमित शहाजी यांचं एक वक्तव्य आलं की जर इंडी इंडिया गठबंधनला बहुमत मिळालं तर त्यांच्या पंतप्रधान पदासाठी त्यांचे भांडणं होते.
हां. हं, हं, हं.
हे सूचक वक्तव्य आहे.
अगदी. हो हो हो.
हे सूचक वक्तव्य अशासाठी आहे की इंडिया गठबंधनला बहुमत मिळत आहे, भारतामध्ये इंडिया गठबंधनला बहुमत मिळत आहे म्हणून सरकारचे गृहमंत्री, भाजपाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे.
बरोबर. यांच्या पायाखालची वाळू. निश्चितच ही ते तेवढंच खरं आहे, कारण अशा पद्धतीमध्ये देशामध्ये चारसो के पारचा नारा जेव्हा भाजपाने आणि मोदींनी दिला तो सक्सेस होताना असा कुठं दिसत नाही. कारण झालेल्या ज्या काही आपल्या दोन पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात झालेल्या निवडणुका आहेत यामध्ये मोठ्या संख्येनं मतदान जे जे ज्या टक्केवारी मते झाली त्या टक्क्यामध्ये महाविकास आघाडी अग्रेसर असल्याचे दिसून येत आहे. मला अजून एक विचारायचं रविभाऊ की आपल्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन विकास आघाडीनं म्हणजे प्र प्रकाश आंबेडकरांनी जे उमेदवार दिले होते त्यांचा कसं काय राहील परिस्थिती?
हे बघा, त्यांनी जे त्यांचं वंचित बहुजन आघाडीचे जे मगरसाहेब उमेदवार होते त्यांचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांचा अगोदर जिल्ह्यामध्ये कुठेही संपर्क नाही, मतदारापर्यंत, वंचितच्या कार्यकर्त्यापर्यंत ते पोहोचलेले दिसले नाही.
हां, बरोबर. हं, हं, हं.
आणि दुसरा विषय असा आहे की लोकसभेचं निवडणूक आहे आणि मागासवर्गीय मतदार हा अतिशय चाणाक्ष झालेलं आहे
हं, हं, हं. हां हां
आणि मतदान लोकसभेला कोणाला करायचं, विधानसभेला कोणाला करायचं, आपण काय करायला पाहिजे याची बुद्धिमत्ता ही मागासवर्गीय मतदारांमध्ये आहे आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी हा पर्याय निवडलेला आहे.
वा
बहुतांश पर्सेंटेजनुसार वंचितचे मागासवर्गीयचे बरेचसं मतदान हे महाविकास आघाडीच्या पारड्यात यावेळेस गेलेलं आहे.
निश्चितच हे जरी बरं असलं तरी ते ज्या समाजाचे होते, ज्या माळी समाजाचे, कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या क्षेत्रामध्ये माळी समाज मोठ्या संख्येने आहे, त्यामुळे निश्चित प्रताप बाळासाहेब आंबेडकरांनी ही उमेदवारी माळी समाज उमेदवारी दिली. त्यामुळे मतदारसंघातील म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील माळी समाजानं काय या बाबतीत निर्णय घेतला असेल?
माळी समाजानं सरळ सरळ कुठल्याही जातीचं राजकारण न करता ते महाविकास आघाडीच्या प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले.
हां हां हां
माळी समाजच नव्हे, मराठा समाज, धनगर समाज, बारी समाज आणि इतरही अल्पसंख्याक जे समाज आहेत त्यांनी यावेळेस कुठल्याही धर्माचं जातीचं राजकारण न करता एक चांगला सुशिक्षित उमेदवार म्हणून, एक गरीब उमेदवार म्हणून ज्यांच्याकडे पाहिल्या जाते असे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या पाठीशी, महाविकास आघाडीच्या पाठीशी इथला मतदार आम्हाला पूर्ण मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये जाणवला आणि निवडणुकीच्या दिवशी आम्हाला अतिशय सोपी निवडणुकी गेलेली आहे आणि निश्चितच संग्रामपूर तालुक्यामध्ये महाविकास आघाडी ही एक नंबर राहून जी या लोकसभा मतदारसंघात प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा विजय हा निश्चित झालेला आहे.
बरोबर. निश्चितच प्रचंड आशावाद आणि आत्मविश्वास हा काँग्रेसच्या नेते मंडळींना आहे, कारण खऱ्या अर्थानं बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ काँग्रेसची बालेकिल्ला आहे, काँग्रेसची बांधिलकी आहे आणि अशा परिस्थितीत उमेदवारांची निवड, चांगली उमेदवार निवड केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक खेडेकर हे विजयाकडे वाटचाल करतील असा आशावाद राजूभाऊंनी दिला. राजूभाऊ, तुम्ही आमच्याशी दिलखुलास बोलणं केलं, मोकळेपणाने चर्चा झाली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.